Spardhapariksha digital study 27 March 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 27 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. पंतप्रधान वाणी योजना PMWANI. सार्वजनिक वाय फाय सेवा विस्तारासाठी सुरू केलेली योजना. देशभरात सार्वजनिक वाय फाय हॉटस्पॉट्स वाढवण्याचा उद्देश. 20 मार्च 2025 पर्यंत 2,78,439 वाय फाय हॉटस्पॉट्स कार्यान्वित. 2. डिजिटल फसल सर्वेक्षण DCS प्रणाली कृषी व किसान कल्याण मंत्रालयाने सुरू केली. मोबाईल इंटरफेसद्वारे प्रत्यक्ष शेतातील पिकांची माहिती संकलित केली जाते. एग्रीस्टॅक डिजिटल डेटा संरक्षण अधिनियम 2023च्या अनुषंगाने विकसित. 3. ग्रीन आणि डिजिटल शिपिंग कॉरिडॉर भारत आणि सिंगापूर यांच्यात समजुतीचा करार लोई झाला. डिजिटलीकरण आणि डिकार्बोनायझेशनला चालना देण्याचे उद्दिष्ट. 4. बालपन की कविता उपक्रम शिक्षा मंत्रालयाने सुरू केला. राष्ट्रीय शिक्षण धोरण NEP 2020च्या अंतर्गत लहान मुलांसाठी कविता संकलन. 5. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य. केरळ राज्याने 19 मार्च 2025 रोजी विधेयक पारित करून हा निर्णय घेतला. 6. इतर महत्त्वाच्या चालू घडामोडी. अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन नागपूरमध्ये आयोजित. आशियातील सर्वात मोठे ट्युलिप गार्डन श्रीनगरमध्ये पर्यटकांसाठी खुले, उद्घाटन ओमर अब्दुल्ला यांच्या हस्ते. BCCI Lokpal पदावर न्या. अरुण मिश्रा यांची नियुक्ती. महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांची निवड. वित्त विधेयक 2025 निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत सादर केले. ऑनलाईन जाहिरातींवरील 6% कर रद्द करण्याचा प्रस्ताव. भारताचा GDP वाढीचा अंदाज SP ग्लोबलच्या अंदाजानुसार 6.5% वाढ अपेक्षित. टाटा मोटर्सचा ब्रँड अँबेसेडर विकी कौशल यांची निवड. बायोसारथी उपक्रम विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने सुरू केला. AIKEYME अभ्यास भारत आणि आफ्रिकी देशांदरम्यान आयोजित. भारताचे नवीन वित्त सचिव अजय शेठ यांची निवड. राष्ट्रीय समुद्री खेळ 2025 मुंबईमध्ये मार्च 24 ते 4 एप्रिल दरम्यान आयोजन. वन टाइम सेटलमेंट स्कीम 2025 हरियाणा राज्याने सुरू केली. GSMA Global System for Mobile Communications Association अध्यक्ष गोपाल विठ्ठल यांची नियुक्ती. 27 मार्च 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1794 अमेरिकन नौदलाची स्थापना झाली. 1854 क्रिमियन युद्ध, इंग्लंडने रशियाविरुद्ध युद्ध पुकारले. 1958 निकिता क्रुश्चेव सोव्हिएत रशियाचे अध्यक्ष झाले. 1966 चोरीला गेलेला फुटबॉल विश्वचषक दक्षिण लंडनमधील बागेत पिकल्स नावाच्या कुत्र्याला सापडला. 1977 तेनेरिफ विमान अपघात, दोन बोईंग 747 विमानांची टक्कर, 583 जण ठार.
1992 Pandit Bhimsen Joshi यांना मध्य प्रदेश सरकारचा तानसेन पुरस्कार प्रदान. 2000 चित्रपट निर्माते व दिग्दर्शक बी. आर. चोप्रा यांना राष्ट्रभूषण पुरस्कार जाहीर. जन्मदिवस 1785 फ्रान्सचा राजा लुई 17वा, मृत्यू 8 जून 1795. 1845 नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ विलेम रॉन्टजेन, मृत्यू 10 फेब्रुवारी 1923. 1863 रोल्स रॉईस लिमिटेडचे सहसंस्थापक हेनरी रॉयस, मृत्यू 22 एप्रिल 1933. 1901 डोनाल्ड डकचे हास्यचित्रकार कार्ल बार्क्स, मृत्यू 25 ऑगस्ट 2000. 1416 ऑर्डर ऑफ the मिनिम्सचे संस्थापक पावलाचा फ्रान्सिस, मृत्यू 2 एप्रिल 1507. मृत्यूदिवस 1898 शिक्षणतज्ज्ञ व समाजसुधारक सर सय्यद अहमद खान, जन्म 17 ऑक्टोबर 1817. 1952 टोयोटा मोटर कंपनीचे संस्थापक कायचिरो टोयोटा, जन्म 11 जून 1894. 1967 नोबेल पारितोषिक विजेते झेक रसायनशास्त्रज्ञ झेरोस्लॉव हेरॉवस्की, जन्म 20 डिसेंबर 1890. 1968 पृथ्वीप्रदक्षिणा करणारे पहिले अंतराळवीर युरी गागारिन, जन्म 9 मार्च 1934. 1992 साहित्यिक व प्राचार्य शरदचंद्र चिरमुले. 1997 संगीत नाटकातील अभिनेते व गायक भार्गवराम आचरेकर. 2000 हिंदी चित्रपट अभिनेत्री प्रिया राजवंश यांची हत्या. 2009 ड्रेफस कॉर्पोरेशनचे संस्थापक जॅक ड्रेफस, जन्म 28 ऑगस्ट 1913. 1982 वास्तुविशारद फजलुर रहमान खान, जन्म 3 एप्रिल 1929. 1979 विन्सेंट मोटारसायकल कंपनीचे संस्थापक फिलिप विन्सेंट, जन्म 14 मार्च 1908. 1978 भारतीय फील्ड हॉकीपटू कुंवर दिग्विजय सिंग, जन्म 2 फेब्रुवारी 1922. विशेष दिवस. जागतिक रंगभूमी दिवस, वर्ल्ड थिएटर डे. थिएटर आणि नाट्यकलेच्या प्रसारासाठी 1961 पासून हा दिवस साजरा केला जातो. यानिमित्त विविध देशांमध्ये नाटकांचे सादरीकरण आणि रंगभूमी क्षेत्रातील योगदानाचा गौरव केला जातो.